नमस्कार, जय भीम. मी चेतन गांगुर्डे, वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष. उद्या दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते राजीव गांधी भवन या ठिकाणी भव्य जनाक्रोश मोर्चाचं आयोजन केलं आहे. या जनाक्रोश मोर्चाचा प्रमुख मागण्या आहेत की अतिक्रमणधारित झोपडपट्टी यांना त्यांचं न्याय हक्काचं घर भेटलं पाहिजे. गेल्या पंचवीस वर्षापासून जे जिथं राहत आहेत त्यांना पक्कं घर बांधण्याची परवानगी दिली पाहिजे. अनेक वर्षांपासून जिथं राहूनही त्यांना झोपडपट्टीची घरपट्टी सुद्धा भेटत नाहीये, त्यांना ती घरपट्टी भेटली पाहिजे. अशा एक ना अनेक मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने उद्या जनाक्रोश मोर्चाचे आयोजन केले आहे. आपण सर्व नाशिकमधील झोपडपट्टीवासियांनी, वंचित बहुजन समाजाच्या सर्व लोकांनी या मोर्चामध्ये प्रचंड ताकदीनं सामील होऊन प्रशासनाला आपला आवाज ऐकू जावा यासाठी या मोर्चामध्ये सामील व्हावे असे आवाहन मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतोय. उद्या या मोर्चाला या, एक पाऊल आपल्या हक्काच्या घरासाठी उद्या टाकूया एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय भीम.